हॅलो नमस्कार, मी DIPALI SAPKAL. स्वागत आहे तुमचं माझ्या एका नवीन ब्लॉगमध्ये. कशा आहात तुम्ही सर्व नक्की सांगा कमेंटमध्ये. चला तर नवीन दिवसाची नवीन सुरुवात बघूया आजचं रुटीन काय काय आहे. आणि आता सकाळचे ना 10 वाजले, थोडीफार घरातली कामं आवरलीत, नाश्ता वगैरे झाला, फौजी ड्युटीला गेले. चला म्हटलं आता व्हिडिओ घेऊया. आणि आज आपल्या अर्णवचा बड्डे आहे, तर बड्डेची तयारी पण सुरू आहे. मला ना आता गुलाबजामुन वगैरे बनवायचे आहेत. रात्री काही टाईमच नाही भेटलं, कारण बाहेर शॉपिंग करायला गेलो, तिकडून आलो, त्याच्यानंतर घरातली कामं, स्वयंपाक, खूप वेळ झाला. चला म्हटलं आता सर्वांचा नाश्ता झाला आहे, पहिल्यांदा मी गुलाबजामुन बनवते, कारण ते भिजले ना छान, मग ते म्हणजे आपल्याला द्यायला पण छान वाटतील. तर सकाळ सकाळीच बनवीन, स्वयंपाक थोड्या वेळानं आवरायचा. आणि आता आपल्या बड्डेला कोण कोण येणार आहे त्यांच्या घरी मी जाऊन आमंत्रण द्यायला म्हणजे निघाले आहे, कारण आता सांगून येऊया. तर चला आता जाऊया आपण त्यांच्या घरी आणि अर्णवचा बड्डे आहे ते सांगून पण येऊया आणि त्यांना पण बड्डेला आपल्या घरी बोलवूया. तर चला करा आजच्या व्हिडिओची सुरुवात आणि बघूया आज दिवसभराचं रुटीन काय काय आहे. तर चला मग, चल कुणाल येतोय, कुणाल येतोय माझ्यासोबत. अर्णव आपला अभ्यास करतोय, तर चला त्याला अभ्यास करून दे, मी जाऊन येते सांगून. थांबा पडशील. आणि हा कुणालला खूप एक्सायटिंग आहे, माझ्या अगोदर गेलाय. नाही खूप ऊन लागतं बाहेर. हो बाहेर ना खूप असं कडक ऊन आहे, खूप म्हणजे खूपच ऊन पडलं. तिथे एक आंटी आहे ना, त्यांच्या घरी जायचं. आणि आता ना ताईंच्या घरी आलो होतो आपल्या अर्णवच्या बड्डेला बोलवण्यासाठी.
हाय, ॲडव्हान्समध्ये happy birthday.
Thank you. आणि मस्त आता त्यांना आमंत्रण केलंय. चला आता जाऊया घरी, जाऊन भरपूर अशी काम आहेत.
मस्त असा आजचा व्हिडिओ स्पेशल असणार आहे. आजचा व्लॉग नक्की बघा, कारण खूप छान छान आज बर्थडेचं सेलिब्रेशन असणार आहे.
हा आणि ताई येणार आहेत लवकर.
आणि तुम्हा सर्वांना पण इन्व्हाइट करते रे, मी करते कारण तो माझ्या मुलासारखाच आहे.
हा सगळे नाही, मी पण करते या सगळे बड्डेला. चला जाऊया घरी, आता लय काम आहे.
बाय.
Bye bye. आणि चला आता सगळ्यांना सांगून आले मी. मला आता घरातली बाकीची कामं आवरायची आहेत. येता येता ताईनी ना वांगे दिले, त्यांच्या गार्डनमध्ये त्यांनी वांगे वगैरे लावल्यात, तर मस्त आहे. चला तर आता पहिल्यांदा मी गुलाबजामुन बनवून घेते, त्याच्यानंतर स्वयंपाक पण बनवते. चला तर.
आणि अर्णवच्या बड्डेला ना आम्ही घरामध्येच गुलाबजामुन बनवले होते आणि जास्त फॅमिली सांगितल्या नव्हत्या, कारण माझी जास्त काही अजून ओळख नाही. आमच्या बिल्डिंगमधल्या दिदी होत्या, मराठी ताई दोन होत्या आणि की एक होत्या, अशा तीन चारच फॅमिली होती. तर म्हटलं चला घरातच मी जेवढं जमेल तेवढं काही ना काहीतरी बनवते. जास्त काही नाही, गुलाबजामुनच मी बनवलं होतं. बाकी समोसे, नमकीन, बाकी सगळ्या गोष्टी, केक वगैरे हे सगळं फौजींनी बाहेरूनच आणलं होतं.
तर आता चालले घरातली थोडीफार कामं आवरल्यात आणि आज मला गुलाबजामुन बनवायचं होतं ना, तर मी थोडं लवकर उठून बाकी घरातले आपले एक्स्ट्रा काम आहे ते सगळे आवरलीत. चला म्हटलं आता ह्याला पण थोडं टाईम लागतंयच. रात्री बनवायचं होतं पण रात्री पण काही झालं नाही. आणि आता बघूया हे भिजतंय की नाही कसं, कारण टेन्शन आलं होतं भिजतंय की नाही. पण खूप छान आपले गुलाबजाम बनले होते. सर्वांना असं वाटत होतं की बाहेरून विकत आणलेत की काय, एवढे छान बनले. चला तर आता मी पटपट बनवून घेते, करा ब्लॉग कंटिन्यू. आणि इथं एका साईडला ना माझे गुलाबजामुन वगैरे बनवायचे चालल्यात आणि दुसरीकडे इथं कुणालचं ना चाललं होतं, विलायची आहे ना तिला बारीक करतोय आणि म्हणतो मम्मा मला पण काहीतरी काम दे ना, आज भैयाचा बड्डे आहे, मी तुला हेल्प करतो. तर मी म्हटलं हे घे, तुला हे काम आहे तू कर. तर बघा किती जोराशोरामध्ये तयारीला लागलं आहे, भैयाचा बड्डे आहे ना आज, तर थोडीफार मदत करतोय मला. अर्णव आपला शूट घेत होता, अर्णवनं थोडा वेळ अभ्यास केला, त्याच्यानंतर मला थोडी हेल्प करतोय.
खाऊ शकत नाही असं आहे.
चला आता आपले गुलाबजामुन पण छान आता फ्राय झालेत. एका साईडला पाक वगैरे बनायला ठेवलाय आणि दुसऱ्या साईडला मी गुलाबजामुन वगैरे तळून घेते.
भारी आहे ते. दोघां हातांचा वापर कर की, दोघ हातांचा. हा.
आणि आता ना संध्याकाळची वेळ होती, त्या दुपारनंतर व्हिडिओ घ्यायला जमला नाही, कारण स्वयंपाक बाकी घरातली कामं थोडी साफसफाई होती. आणि आता इथं फौजीने आपल्याला बड्डेला जे साहित्य आहे ना ते घेऊन आले होते, प्लेटा, ग्लास, चमच, बलून्स वगैरे. तर सकाळी त्यांना मी सांगितलं होतं येताना घेऊन या, तर आता फौजी घेऊन आल्यात. बरोबर केक वगैरे पण आणला होता. आणि आज ना फौजींना असं काम होतं की त्यांनी बड्डेला थांबूच नाही शकले. तर खूप वाईट वाटत होतं की फौजींसोबत राहून पण फौजी मुलांच्या बड्डेला वगैरे घरी नाहीत, कारण फौजींची नोकरी अशी आहे की ते प्रत्येक वेळेस आपल्याला टाईम देऊ नाही शकत, आपल्या म्हणजे हातात नसतात गोष्टी.
तर चला म्हटलं काय नाही, आता मी आहे तर म्हटलं आपण एका मम्मीचं कर्तव्य पूर्ण करूया. मीच आता अर्णवचा बड्डे वगैरे सेलिब्रेशन करणार. आणि कसं असतं, आपल्या घरी आपण कुणाला तरी बोलवलं ना तर त्यांना व्यवस्थित सगळं दिलं पण पाहिजे. तर मला तेच टेन्शन होतं की मी एकटी सगळ्या गोष्टी कशा अरेंज करू. तर फौजी म्हटले मी थोडी तुला हेल्प करतो सजावटीसाठी. तर जास्त काही डेकोरेशन नव्हतं केलं, कारण मला परत मूडच गेला की फौजी येणार नाहीत बड्डेला, माझं माझंच करायचं आहे. तर मग अर्णव पण म्हटला राहून दे मम्मा. अर्णव पण खूप नाराज झाला होता, खूप म्हणजे खूप पप्पांच्यावर रुसला पण होता तो, कारण त्याला पण वाटत होतं की पप्पा माझ्यासोबत असावे. आणि आता इथं बघा असं साधं सिम्पल डेकोरेशन होतं. त्याच्यानंतर आपलं काही खाऊ पिऊचं साहित्य आहे ना ते सगळं मी इथं ठेवलेले. मस्त बिस्किट वगैरे आणले होते, ट्रे, चमच, कटोरी वगैरे, त्याच्यानंतर गुलाबजामुन, हे सगळं मी ना इथं छान अरेंज करून ठेवलं. कारण आता मी एकटीच होती तर म्हटलं परत मला गडबड नको व्हायला काय. तर एका ठिकाणी सगळ्या गोष्टी आणून ठेवल्या, जर जसं येतील ना तसं मग व्यवस्थित सर्व करता येईल. तर असं छान असं बनवलं होतं मी. अजून केक आपला आहे, त्याच्यानंतर कोल्ड्रिंक वगैरे पण होतं, ते फ्रीजमध्ये आहे. ते कसं जेव्हा आपल्याला बड्डे केक कट वगैरे झाला ना तेव्हा मग कोल्ड्रिंक वगैरे फ्रीजमधनं काढीन. आता खूप गरमी होती, आता एवढं लवकर बाहेर काढून परत ते थंड म्हणजे गरम होईल. तर चला करा ब्लॉग कंटिन्यू. त्याच्यानंतर ना मी माझं आवरलं होतं, अर्णव कुणालचं पण आवरलं. आणि आता इथं आपलं आरतीचं ताट आहे ते तयार करते. आणि मनामध्ये ना असं म्हणजे एकदम उत्साह वाटतच नव्हता, कारण फौजी असते तर आणखी छान. ज्या लागणाऱ्या गोष्टी आहेत ना सगळं फौजीने आणून दिलं, पण फौजी बड्डेला काही थांबू शकले नाहीत. मी त्यांना खूप रिक्वेस्ट केली की थोडा वेळ फक्त थांबा, केक कट करेसपर्यंत अर्णवला पण छान वाटेल. पण फौजी म्हणते नाही, माझं जाणं खूप महत्त्वाचं आहे, त्यामुळं तुला जमल तसा तुझा बड्डे कर. त्यांना पण वाटत होतं की थांबावं, पण त्यांचं कामच असं होतं की त्यांना जावं लागलं. तर असेच आहे फौजींची खरी स्टोरी, की फक्त आपल्याला दिसतं ना की आपण फौजी म्हणजे नाही का फौजींची लाईफ सगळ्या गोष्टी पण खूप अवघड असतं, सगळ्या गोष्टी ॲडजस्ट कराव्या लागत आहेत. मला पण खूप वाईट वाटलं, पण चला आता मी पण स्ट्रॉंग झाले आहे, कारण असं भरपूर वेळा झालं की फौजींना कोणताही सण वगैरे मिळत नाही, काही पण असू दे अचानक त्यांना जावं लागते. त्यामुळं आता सगळ्या गोष्टींची सवय झाल्या. अर्णवला थोडंसं वाईट वाटलं, कारण त्याला वाटत होतं पप्पा थांबावे. आणि आता इथं सगळेच आले होते, तर मी म्हटलं त्या ताई आहेत ना मराठी, त्यांची मुलगी आली होती, तिला म्हटलं मला थोडं हेल्प कर. तर ती आता प्लेट्स वगैरे लावायला हेल्प करत्या. आणि आपला बड्डेचा केक वगैरे पण कट झाला होता, सगळं झालं, पण तो व्हिडिओ नाही घेऊ शकले मी, कारण कसं आता कुणाला घ्यायला सांगणार मी व्हिडिओ. अर्णव आपला बड्डे म्हणजे केक कट करत होता, आणि बाकी काही कोणी कोणी व्हिडिओ घेतलेले ना ते सगळे शॉर्टसाठी घेतले, म्हणजे ते व्हिडिओ ह्याच्यामध्ये मला म्हणजे ॲड नाही करता येत, तर मी तो शॉर्ट व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचवीन. आता सगळं केक वगैरे कट झाला आणि त्याच्यानंतर आता इथं सर्वांना मी खाऊ पिऊ देत आहे. आपल्या घरी गेस्ट आले होते ना, तर त्यांचं आपण व्यवस्थित दिलं हे आपलं कर्तव्य आहे.
तर त्यांना काही हवं नको ह्या सगळ्या गोष्टी. तर मी ताईंच्या मुलगीला म्हणत होते तू पण खाऊन घे, ती म्हटली नको आंटी मी परत खातो तुमच्यासोबत. आणि हा ना कुणालचा अर्णवचा फ्रेंड आहे. आणि हे ह्या मराठी ताई आहेत ना अमृताताई, त्यांचा हा मुलगा तो पण आला होता बड्डेला. तर खूप खुश आहेत मुलं वगैरे, कारण त्यांना त्यांचे फ्रेंड आले ना तर खूप छान वाटते.
बाय, हे तुला देतो आता.
त्याच्यानंतर इथं माझ्या सगळ्या मैत्रिणी पण आल्या होत्या.
हो, छान भेटलं बाई ताईनी.
आता मी सर्वांना दिलं, त्याच्यानंतर मी पण घेतलं. अमृताताई पण आल्या होत्या, त्यांच्या माझ्या एवढ्या गप्पा चालू असतात ना, आम्ही थोड्या वेळासाठी जरी भेटलो ना तर आमच्या खूप गप्पा असतात. आणि बाकीच्या आहेत ना त्या हिंदीवाल्या म्हणजे हिंदी लँग्वेजच्या होत्या, तर त्या कन्फ्यूज झाल्यात की ह्यांचं नक्की काय चाललंय.
मला पण हिने सांगितलं लय वाईट वाटलं.
आणि ह्या साईडला ताई बसल्या त्या पण मराठी आहेत. आम्हीच्या तिघींचं मस्त डिस्कशन चालू होतं, कोणत्या विषयावर माहीत नाही, पण काय ना काय तर. आणि इथे ह्या दोघी आहेत त्या हिंदी आहेत, पण हिंदी लँग्वेज आहे. एक गुजरातच्या दिदी आहेत आणि एक बंगालच्याच आहे. तर त्या दोघींचं चाललं होतं.
बाया बी किती एकाच म्हणजे मग कशाला याच्या पैसे नाही, मोबाईल हातात.
तर चला आता मी या सर्वांना दिले, मी पण खाऊन घेते. करा Blog continue.
आणि चला ताई पण आल्या, पण लेट आल्या, सगळेजण नाराज झालो आम्ही.
लेट आलो, काय झालं, फौजींचं जेवण चालू होतं, त्यामुळं आहे ना मला लेट झालं यायला.
तुमच्या तर घरात होते, आमच्या तर घरात पण नाही. अर्णवचा बर्थडे असून फौजींना आज टाइम नाही.
कुठे ड्युटी आहे ना, ड्युटीवर गेले, मग जेवण करत होते, मग कसं येऊ, मग मुलांना आधी पाठवलं.
हा भाऊ, आज फौजींच्या
झाला बड्डेचं सेलिब्रेशन कसं झालं नक्की सांगा. पण कसं असतं ना हो, फौजी लाईफच अशी असते की जिथं खूप साऱ्या गोष्टी कॉम्प्रोमाइज करायला लागतं.
हा
जिथं क्वार्टर्समध्ये असलं तरी तेच, गावी असलं तरी तेच
मग काय, आता फौजींच्या बरोबर असून पण फौजी बर्थडेला नाहीत अर्णवच्या.
तेच. हां, मग विचार करा काय करणार.
अर्णवला खूप वाईट वाटलं, पण काय करणार, फौजींचं काम पण होतं. तर म्हटलं चला ठीक आहे,
हे असंच आहे, लाईफच असं आहे. लोकांना वाटतं पैसा आहे, फौजीच्या बायका मस्त मजेत आहेत.
असं
लोक खूप बोलतात आहे, लोक खूप बोलतात आहे, पण काय आहे ही लाईफ बघताय ना तुम्ही, अक्षरशः सगळं तसंच पडलेलं आहे.
पण काय नसतं.
पोरं हे हे आपल्या आपल्या घराच्या पद्धतीने केले. हा बाबा सगळ्यांना बोलवलंय असं पण नाही आहे, कसं इच्छाच होत नाही.
खूप अवघड असते, वाटतं आपल्याला जवळ राहतो पण नाही, सगळ्या गोष्टी त्यांना येता येतच नाही. आता फौजींनी घरात सगळं आणून दिलं साहित्य, पण फौजी बड्डेलाच नव्हते.
खूप स्ट्रगल करायला लागतं. सर्वसामान्य लोकांना त्यांचे नवरे जर एक तास उशीर केले कामावर नाही यायला तर त्यांना इतकं घर डोक्यावर घेतात की माझा नवरा आला नाही, माझा नवरा आला नाही.
पण तरी अवघड आहे.
आम्ही कसं करत असणार आहे? तिथं असून सुद्धा नवऱ्याला एक दिवस ऑफ भेटत नाहीये आमच्या, मग आम्ही कसं काढतो?
खूप अवघड आहे. आता बघूया, फौजी अर्णवला प्रॉमिस केलं की उद्या तुला बाहेर फिरायला नेतो, उद्या संडे आहे.
हा, मग मस्त एन्जॉय करून या.
आता बघूया काय करतात, कारण आज फौजी पाहिजे होते बड्डेला पण नव्हते.
चला, काही हरकत नाही, मला जमेल तसं मी केला. माझ्या फ्रेंडला बोलवलं, अर्णवचे मित्र सगळे मैत्रिणी आल्या, छान असा बर्थडे साजरा केला.
तुम्ही सांगा कसा झाला, तुमच्यावरती डिपेंड आहे.
कसा झाला बर्थडे? हा, कसा वाटला तुम्हाला अर्णवचा बर्थडे?
तुम्हाला काही अजून सांगायचं असेल तर कमेंटद्वारे सांगू शकता. तुमच्या कमेंटमुळे आम्हाला खूप काही शिकायला
शिकायला मिळतं. आणि तुम्हाला कोणता व्हिडिओ बघायचा आहे ते पण सांगा कमेंटमध्ये.
काही चुकल्यास पण सांगत जावा किंवा काही बरोबर असल्यास पण सांगत जावा, काही कमी पडल्यास पण सांगत जावा की ताई हे इथं चुकतंय, ताई असं करा, तसं करा.
नाही असे इथं. चला तर मग आता खूप वेळ झालाय, आजचा व्हिडिओ मी इथंच संपवते. आजचा आमचा बर्थडेचा व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा कमेंटमध्ये.
बाय बाय सगळ्यांना.
व्हिडिओ आवडला तर छोट्याने खूप सगळं प्रेम करा, मोठ्याने खूप सगळा आशीर्वाद द्या.
केअर.
भेटूया अशाच उद्याच्या नवीन छान छान ब्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय बाय, जय महाराष्ट्र.
बाय.